आमच्या मायमाऊली, तुम्ही, आम्ही इथे जमलेलो आहोत. कशासाठी हो नेमकं? कशासाठी? रोज त्या लांड्यांच्या हातून लव जिहादला बळी पडणाऱ्या आमच्या मायमाऊलींसाठी रोज. आणि एक केस नाहीये आज त्या नेहाताईचं, एक केस नाहीये, तर 2 दिवसानंतर एक केस येत आणि आमच्या डोक्यावर काय फिट केला जाता पाहिजे? अरे, हे तर सर्व धर्म समभाव आहे. अरे, आई घातली रे सर्व धर्म समभावाची. एक लक्षात ठेवा, कुठला सर्व धर्म समभाव नाही. धर्म फक्त एकच, सनातन हिंदू धर्म. बाकी काय धर्म वगैरे नाही. आणि आज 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 तुम्ही जे म्हणतात ना ते खरे, आज जे इथं जमल्यात ना ते पक्ष, संघटन, संस्था, विचार सर्व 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 फाट्यावर मारून बसलेले फक्त आणि फक्त हिंदू आहे आणि हिंदुत्ववादी आहे. फक्त हिंदुत्ववादी आहे. आणि कशासाठी आलो? रोज आमच्या बळी पडणाऱ्या माऊलींपासून. मागच्या वेळेला दिल्लीला एक केस आलं की आमच्या एका ताईला प्रेमाच्या जाळ्यात अडकून, त्याला आमचं प्रेम म्हणतं, त्याला लव म्हणतंय. अरे, कसलं प्रेम रे? प्रेम कसं असतं? आपल्या डोक्यावर घेतलं जातं ते प्रेम असतं. त्या हरामखोराने आमच्या ताईचे 35-35 तुकडे करून सुटकेस मध्ये नेले, सुटकेस मध्ये. आणि त्या खंडरा त्या खाईत नेऊन टाकलेत. अरे, याला प्रेम म्हणतात, याला लव म्हणतात? अरे हट, हा जिहाद आहे, जिहाद आहे, जो गेल्या कित्येक वर्षापासून आमच्या भारतावर लादण्याचा प्रयत्न केलाय, लादण्याचा. पण ही भूमी लढणारी आहे. हिंदू धर्मासाठी जीव देणाऱ्या संभाजी महाराजांची भूमी आहे, जी समोर इस्लामचा ताट आल्यानंतर छाती ठोकून सांगतात की आम्ही मरू पण आमचा धर्म सोडणार नाही. पण खंत एका गोष्टीची वाटते की त्या लांड्यांच्या मनातली औरंगी वृत्ती गेली नाही, पण आमच्या मनातले मात्र संभाजी महाराज आता हळूहळू हरवतात की काय असं वाटायला लागलंय. अरे, दिवसा ढवळ्या आमच्या मायमाऊलीला उचलल्या जातं, त्यांचे तुकडे तुकडे केले जातात. म्हणजे नेहाताईचं आणि त्या मुंबईचं जे आताचं केस आलंय, क्षीरसागर ताईचं ते तर आत्ताच आहे, मागच्या वेळेला दादा मंचरचं केस होत. त्या ताईला प्रेमाच्या जाळ्यात अडकवून 4 वर्ष, 4 वर्ष एका खोलीत बुरखा घालून बसवलं. त्या पोरीच्या अंगावर चार चार पाच पाच जण रोज बलात्कार करण्यासाठी धाडायची हरामखोर. तिच्या अंगावर सिगरेटचे चटके देण्यात आले, सिगरेटचे. इथं कितीतरी लोकांना मुली असतील. आमच्या मुलीला काटा जरी रुतला तर आमच्या छातीत धडधड व्हायला लागते हो, धडधड व्हायला लागते. त्या पोरीला सिगरेटचे चटके दिले, तिच्या हातावर, तिच्या पायावर, तिच्या प्रत्येक अंगावर चटके दिसत होते. त्या पोरीवर किती जणांनी बलात्कार केला असेल? तर ज्या वेळेला त्या पोरीसमोर तिचा बाप आला, तर ती पोरगी तिच्या बापाला सुद्धा घाबरायला लागली. एवढी तिची हालत केली, एवढी भयान हालत. अहो, सीतेचा, मातेचा अपमान झाला म्हणून रावणाचं मर्दन करणारं रामायण घडवणारी हिंदू संस्कृती आमची. द्रौपदीचं चीरहरण होत होतं म्हणून कौरवाला संपवून महाभारत घडवणारी संस्कृती आमची. स्त्रीचा अपमान झाला म्हणून लंका जाळणारी संस्कृती आमची. आम्ही काय करतो? मेणबत्त्या जाळतोय. अरे, आमच्या माय माऊलींच्या अंगावर जर कोणी हात टाकत असेल तर त्या वृत्तीला जाळण्याची धमक आमच्यात असली पाहिजे, नाही तर काय नाहीये. आज त्या नेहाताई बळी पडली, आज ती क्षीरसागरताई बळी पडली. अशा किती बळी पडत असतील, विचार केलाय कधी? कधी कोचिंग मध्ये जाणाऱ्या आमच्या ताईला विचारलं, तुझ्यासोबत काय होतं? कधीतरी शाळेमध्ये विचार केला? आता मागच्या जून जुलैमध्ये सोलापूरची घटना आहे. एका मुलीच्या मागं असाच एक लांड्या लागलेला होता. तिच्या फोनवर तिला मेसेज करायचा, मेसेज करायचा आणि एक दिवस आला, रूम मध्ये आला, तिचा मोबाईल फोडला म्हणून. अशा किती घटना होत असतील आणि आम्ही काय करतोय? मेणबत्त्या जाळतोय. ती वृत्ती कधी जाळणार? कधी न्याय मिळवून घेणार आम्ही? आणि मायमाऊलींनो, तुम्ही आज जास्त वेळ घेणार नाही, सागर दादा बोलणार आहे पुढे म्हणून. एक लक्षात ठेवा, जे म्हणतात ना, "अफजल हम शर्मिंदा है, तेरे कातिल जिंदा है, तुम कितने अफजल मारोगे, हर घर से अफजल निकलेगा." एक लक्षात ठेवा, तुमच्या मधली जिजाऊ जागृत झाली ना, तर लाख अफजल येऊ दे, आम्ही फाडाची धमक ठेवतो, लक्षात ठेवा. तुमच्या मधली जिजाऊ जागृत झाली पाहिजे, तुमच्या मधली दुर्गादेवी जागृत झाली पाहिजे, तुमच्या मधली महिषासुरमर्दिनी जागृत झाली पाहिजे. जेव्हापर्यंत आमची माय माऊली आमचा पदर सांभाळून आहे ना, तेव्हापर्यंत या भगव्याला झुकवण्याची हिंमत कोणाच्या झेलत नाही. एक लक्षात ठेवा, या भगवाला, आमच्या धर्माला संपवण्यासाठी कितीतरी बाबर अकबर आलेत आणि गेलेत. तो भगवा तेव्हाही फडकत होता, तो आताही फडकत आणि तो पुढेही फडकत राहणार आहे. पण त्या भगव्याला वाचवण्यासाठी पहिले भगव्याचं रक्षण करणारी पिढी जन्माला घालण्यासाठी आमच्या मायमाऊली उरल्या पाहिजे हो, आमच्या मायमाऊली उरल्या पाहिजे.
पण काय म्हणजे काय घाण वृत्ती असली पाहिजे की सरकारमधल्या म्हणजे एका सत्तेधारी ठिकाणामधल्या मायमाऊलीची हत्या होते आणि तिथला मुख्यमंत्री म्हणतो की मला काय करायचं. अरे भडव्या, तुझ्या अंगात हिंदूच रक्त आहे की काय आहे ठरवून घ्या. कारण कसं आहे, ज्याचा बाप 12 गाव तो.